नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये अत्यंत उपयोगी पडणाऱ्या अशा काही महत्त्वाच्या ब्युटी टिप्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. तर चला मग, हिवाळ्याच्या दिवसामध्ये त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचे असते, कारण या काळामध्ये थंडी हवा आणि त्वचा जी आहे ती कोरडी पडते. त्यामुळे आपल्याला खूप उपयुक्त अशा ब्युटी टिप्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे, कारण त्याने काय होते ते शरीरातील टॉक्झिन जे आहे ते बाहेर पडण्यास मदत होत असते. दुसरी टिप्स आहे आपली चेहरा धुत असताना थंड पाण्याचा वापर न करता कोमट पाण्याचाच वापर आपल्याला करायचा आहे. फेसवॉश आपण खूप जेचा फेस होतो असा न वापरता आपल्याला सौम्य गतीचा म्हणजेच की मॉइश्चरायझर ज्यामध्ये जास्त असेल असाच फेसवॉश जे आपल्याला निवड करायची आहे. पुढची टिप्स म्हणजे कोरडी त्वचा असल्यास ॲलोवेराचा वापर मोठ्या प्रमाणात करू शकता तुम्ही, जसे की रात्रीला करू शकता किंवा चेहरा जेव्हा तुम्ही धुणार आहे तेव्हासुद्धा तुम्ही ॲलोवेरा जेल घेऊन अगदी चेहऱ्याला छान पद्धतीने मसाज करून धुवू शकता. त्याने कोरडी त्वचेमध्ये ओलावा निर्माण होतो आणि खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. पुढची टिप्स आहे आपली तूप किंवा नारळाचे तेल मिक्स करून आपल्याला रात्री झोपताना आपल्या चेहऱ्याला लावून झोपायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचे क्रॅक किंवा सुरकुत्या पडणार नाहीत. पुढची टिप्स म्हणजे आठवड्यातून दोनदा तरी आपल्याला स्क्रब करायचं आहे. आता तुम्ही घरचा स्क्रब करू शकता किंवा तुम्ही मार्केटमधून आणून कोणत्याही प्रकारचा स्क्रब करू शकता, फक्त त्यामध्ये दाणेदार असावे, कारण स्किनला ते एकदम घासल्या गेलं नाही पाहिजे. अगदी हळवा हळुवारपणाने आपल्याला स्किनचा स्क्रब करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर नंतर तुम्ही मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन लावू शकता. हातापायांना जर भेगा पडल्या असतील तर रात्री झोपताना तूप लावायचं आहे, छान पद्धतीने मसाज करायची आहे आणि नंतर तुम्ही सॉक्स किंवा मोजे घालून झोपू शकता. पुढची टिप्स म्हणजे आठवड्यातून एकदा तरी आपल्याला तांदळाच्या पाण्याने चेहरा धुवायचा आहे, त्याने आपला चेहरा नितळ आणि तेजदार दिसण्यासाठी फायदा होतो. पुढची टिप्स म्हणजे चेहऱ्याला स्टीम देणे म्हणजेच की वाफ देणे किंवा मग त्याने काय होते तर आपला चेहरा अत्यंत मऊ पडतो आणि लुसलुशीत दिसायला लागतो. पुढची टिप्स आपली आहे की दररोज आपल्याला नियमितपणे आठ ते दहा ग्लास जे आहे पाणी प्यायचं आहे. पाणी तुम्ही साधारण पिऊ शकता किंवा मग कोमट पाणीसुद्धा चालेल. पुढची टिप्स आहे की दुधामध्ये थोडीशी हळदी टाकून पिल्याने त्वचेला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होत असतो. त्याचबरोबर हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला तेलाच्या सॉरी तिळाच्या तेलाने मालिश करून आंघोळ केल्याने खूप चांगल्या पद्धतीची त्वचा ताजीतवानी आपल्याला दिसते. पुढची टिप्स म्हणजे नॉर्मल पाण्याने आंघोळ करावी. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला खूप थंडी वाजते आणि आपण खूप कडक कडक पाण्याने आंघोळ करतो, पण त्यामुळे आपल्या त्वचेला हानी पोचते. पुढची टिप्स आपली आहे की रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्याला बदामाच्या तेलाने मालिश केल्याने खूप चांगल्या पद्धतीने चेहरा छान दिसतो.
हिवाळ्याच्या दिवसामध्ये केसांची सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. त्याच्यासाठी आठवड्यातून एकदा तरी आपल्याला नारळ किंवा बदामाचे तेल आपल्याला आपल्या केसांना लावायचं आहे. पुढची टिप्स म्हणजे केस धुताना कोमटच पाण्याचा वापर करायचा आहे. कोणत्याही कडक कडक पाणी आपल्याला आपल्या केसांसाठी वापरायचं नाही आहे. त्याचबरोबर आहारामध्ये थोडेसे रोज दही खाल्ल्याने आतून त्वचा जी आहे ती अगदी टवटवीत होते आणि ओलावा निर्माण होत असतो. पुढची टिप्स म्हणजे दिवसातून तुम्ही लिंबू पाणी किंवा नारळ पाणी दिवसातून एकदा तरी घेतल्याने खूप चांगल्या पद्धतीचा फायदा दिसून येतो. आता होठ मोठ्या प्रमाणात हिवाळ्याच्या दिवसामध्ये फाटतात किंवा क्रॅश पडतात किंवा जे होटावरचे टकरं असतात ते निघायला सुरुवात होते, तर तुम्ही अशा ठिकाणी काय करू शकता, हळदीचा लेप तुम्ही त्यामध्ये लावू शकता, जेणेकरून आपल्या होटांमध्ये मॉइश्चरायझर राहील आणि काळवटे पडणार नाहीत. चेहऱ्यावर बटाट्याचा रस लावल्याने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो, चेहरा उजळण्यासाठी फायदा होतो. पुढची टिप्स म्हणजे त्वचेला जास्त साबण लावू नका, त्याने स्किन कोरडी होते. रात्री झोपत असेल तर रात्री झोपण्याच्या वेळेस कोमट आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्ही थोडी हळद टाकू शकता किंवा मग एक ग्लास दुधामध्ये थोडीशी हळद टाकून झोपल्याने आपल्या स्किनवर सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. आता तसेच हिवाळ्यामध्ये नॅचरल जर तुम्हाला फेस पॅक करायचे असतील तर तुम्ही घरचा करू शकता किंवा मग मार्केटमधले सुद्धा आणून करू शकता. जसे की घरचा करायचा असेल तर दही, बेसन, मध किंवा मग कोकोनट ऑइल यासारख्या गोष्टी तुम्ही मिक्स करून लावल्याने खूप चांगल्या पद्धतीने चेहरा मऊ आणि छान टवटवीत राहण्यासाठी फायदा होतो. आता होटामध्ये मोठ्या प्रमाणात क्रॅक गेले असतील किंवा होट उलत असतील मोठ्या प्रमाणात तर साखरेचा आणि मधाचा स्क्रब करायचा आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्यामध्ये होटामध्ये ओलावा निर्माण होतो. तर अशा पद्धतीने आपण काही अगदी सुंदर आणि सोप्या साध्या ब्युटी टिप्स बघितल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.